छाटणी पूर्व व्यवस्थापनामध्ये आज आपण माहिती घेणार आहे ते म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करत असताना सर्वप्रथम जसं आपण पाठीमागे बघितले की माती परीक्षण असेल तर आपण परफेक्ट खत किती टाकायचे आपण समजू शकतो. जर तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट सहा पेक्षा कमी असेल किंवा झिरो पॉईंट सात पेक्षा कमी असेल तर नक्की आपल्याला तिथं शेणखत वापरणं फायदेशीर ठरू शकेल. तर काही शेतकरी एप्रिलला शेणखत टाकतात, काही शेतकरी ऑक्टोबरला शेणखत टाकत असतात. तर हे शेणखत नक्की कधी टाकलं गेलं पाहिजे? ज्या लोकांच्याकडे एप्रिलमध्ये पाणी असेल तर त्या ठिकाणी एप्रिल छाटणीला तुम्ही शेणखत टाकलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला एप्रिलची काडी तयार करण्यासाठी होऊ शकतो. पण ज्यांच्याकडे एप्रिलमध्ये पाणी कमी पडतं आणि ज्यांना ऑक्टोबरमध्ये शेणखत टाकायचं असेल तर ऑक्टोबरमध्ये पूर्णपणे कुजलेलं शेणखत आपण त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की जर जमिनीचा पीएच आपला वाढत जात असेल तर अशा ठिकाणी बेसलची खतं न देता, कॉम्प्लेक्स एनपीके न देता आपल्याला त्या ठिकाणी वॉटर सोल्युबल खतं दिली पाहिजे. म्हणजे ज्या जमिनीमध्ये पीएच आठ पेक्षा वरती गेलेला आहे अशा ठिकाणी आपल्याला डीएपी दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा ही खतं न देता आपल्याला वॉटर सोल्युबल ज्याचा पीएच कमी आहे अशी खतं आपल्याला तिथं ड्रिपमधून आपल्याला देणं गरजेचं आहे, त्याचा फायदा आपल्याला होऊ शकेल. त्याच्या पुढे गेल्यानंतर ज्या जमिनीमध्ये चुनखडीयुक्त जमिनी आहेत किंवा ज्या जमिनीची क्षारता जास्त आहे, ज्या जमिनीमध्ये क्लोराईड्स आहेत किंवा ज्या पाण्यामध्ये सुद्धा क्लोराईड्स आहेत किंवा जमिनीला पाणी दिल्यानंतर मीठ फुटल्यासारख्या जमिनी होतात आणि ती जमीन लवकर वापसावरती येत नाही, अशा जर का जमिनी असतील तर पाच टक्के चुनखडे असेल तर आपल्याला पन्नास किलोपर्यंत सल्फर, पावडर स्वरूपातलं सल्फर जे एलिमेंटल सल्फर आपण म्हणतो त्याचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. जर दहा टक्क्याच्या आसपास चुनखडे असेल तर आपल्याला पंच्याहत्तर किलोपर्यंत आपल्याला सल्फर त्या ठिकाणी आपल्या बेडवरती टाकणं गरजेचं आहे. किंवा दहा टक्केपेक्षा जास्त चुनखडे असेल तर आपल्याला पंच्याहत्तर किलोपर्यंत आपल्या बेडवरती सल्फर आपण त्या ठिकाणी टाकून देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या टाकलेला सल्फर आणि त्याच्यावरती जर पाऊस पडला तर ते सल्फर जमिनीमध्ये तसंच खाली निचरा होत जातं आणि त्याच्यामुळं जे जमिनीमध्ये क्लोराइड्स आहेत किंवा जमिनीमध्ये जे कॉम्प्लेक्स तयार झालेले आहेत ते कॉम्प्लेक्स सुट्टे होऊन ज्या रिॲक्शन खतांच्या झालेल्या आहेत, जे बॉन्ड तयार झाले आहेत तेच बॉन्ड सुट्टे करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. किंवा याला पर्याय आपल्याला करता येतं की ज्या जमिनीचं पीएच जास्त आहे, ज्या जमिनीमध्ये चुनखडीयुक्त जमिनी आहेत, ज्या जमिनीत चोपण आहेत, जमीन कडक झाली असेल तर अशा ठिकाणी आपल्याला त्या माती परीक्षणानुसार आपल्याला सल्फ्युरिक ऍसिडचा वापर हा सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. साधारण दोन ते पाच लिटर पर्यंत छाटणी पूर्व तयारीमध्ये आपण छाटणीच्या अगोदर दहा ते बारा दिवस सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करू शकतो. पण सल्फ्युरिक ऍसिड देत असताना त्याला पाणी हे भरपूर जाणं गरजेचं आहे किंवा जमिनीमध्ये वापसा असताना पाणी भरपूर जर आपण दिलं तर सल्फ्युरिक ऍसिडचे शेवटच्या मुळापर्यंत जाईपर्यंत आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. तो वॉटर टेबल पूर्ण भरून घेणं गरजेचं आहे. पण पडलेला पाऊस असेल आणि ह्या पडलेल्या पावसामध्ये वरून पाणी देणं हा बऱ्याचशा ठिकाणी ऑलरेडी वॉटर टेबल भरलेला आहे आणि अशा ठिकाणी जर आपल्याला पाणी एक्स्ट्रा द्यायचं म्हटलं तर ते चुकीचं ठरू शकतं. म्हणून अशा ठिकाणी गंधकाचा वापर सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो.
दुसरी गोष्ट सुपर फॉस्फेटच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा जमिनीमध्ये चालू वर्षी आम्ही बघतोय की साठ ते सत्तर टक्के जमिनीचं माती परीक्षण केल्यानंतर फॉस्फरस आणि नायट्रोजन हा घटक कमी आहे. परिणामी पोटॅशचे लेवल ह्या सगळ्याच प्लॉटमध्ये जास्त आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्याकडून पोटॅश लेवल ह्या भरपूर वापरल्या गेल्या आहेत. परिणामी जमिनीमध्ये पोटॅश भरपूर दिसतो आणि छाटणी केल्यानंतर आपल्या ज्या फुटी पिवळ्या पडतात किंवा घड बारीक राहणं असेल, काडीची जाडी फुटीची जाडी चांगल्या पद्धतीने वाढत नाही, पानाची जाडी चांगली वाढत नाही, याच्या पाठीमागची मेन कारणं जर बघितले तर फॉस्फरस कमी असणं, नायट्रोजन कमी असणं, पोटॅश अतिरिक्त असल्यामुळे मॅग्नेशियमची कमतरता जाणवणं, त्यामुळं पूर्णपणे जो प्लॉट आहे तो आपल्याला पिवळा पडलेला दिसतो. इलॉंगेटेड व्हरायटी असेल, गोल व्हरायटीमध्ये असेल किंवा ब्लॅक व्हरायटीमध्ये असेल. तर ह्या सगळ्या न्यूट्रिशनची जर गरज चांगल्या पद्धतीने भागवायची असेल तर ज्या प्लॉटमध्ये फॉस्फरस कमी आहे अशा ठिकाणी चुनखडी जमीन नसेल तर सुपर फॉस्फेट एकरी चार ते सहा बॅगा आपल्या मातीतलं अनालिसिस बघून आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. थोडंफार लेट छाटणी असतील तर अमोनियम सल्फेट, ऑक्टोबर नंतरच्या छाटण्या असतील तर अमोनियम सल्फेट आपल्याला त्या ठिकाणी दहा ते पंचवीस किलोपर्यंत टोटल नायट्रोजन, अमोनिकल नायट्रोजन बघून आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. बऱ्याचशा प्लॉटमध्ये मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता जाणवते, तर फेरस कमी आहे, झिंक कमी आहे, मॅंगनीज कमी आहे, बोरॉन कमी आहे, कॅल्शियम कमी दिसतं. तर अशा प्लॉटमध्ये जर आपल्याला योग्य त्या पद्धतीनं अनालिसिसनुसार, माती परीक्षेनुसार आपल्याला खतं देणं गरजेचं आहे. किंवा महाराष्ट्र शासन ग्रेड नंबर एकचं सूक्ष्म अन्नद्रव्य जे आपल्याला कॅचमिक्सियस स्वरूपामध्ये मिळतं, ज्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper हे पाच अन्नद्रव्य सल्फेट स्वरूपामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत, त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो एकरी दहा किलोपर्यंत. किंवा जर आपल्याला माती परीक्षण केलं नसेल आणि आपल्याला खतांचा डोस तर द्यायचा असेल तर अशा ठिकाणी डोस देत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तुम्हाला कॉम्प्लेक्स खतातलं तुमच्या बागेतल्या अनुभवानुसार, तुमच्या काडीच्या मॅच्युरिटीनुसार, काडीच्या जाडीनुसार आणि छाटणीच्या हंगामानुसार आपण त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स खतातलं एक गोणी, मग डी ए पी असेल, बारा बत्तीस सोळा असेल, दहा सव्वीस असेल, चौदा पस्तीस चौदा असेल, यापैकी एक बॅग आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. आणि त्याच्यासोबत आयडियलचा बेसल डोस जो चौतीस किलोचा आम्ही उपलब्ध केलेला आहे, ज्यामध्ये कॅचमिक्सियस दहा किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य दहा किलो मिळतील, त्याच्यासोबत सिलिकॉन आयमिक्स जे आहे ते दहा किलो, त्याच्यासोबत मायक्रोरायझा चार किलो आणि ज्यामध्ये potash humate, amino acid, folic acid, fulvic acid जे एन एच फाईव्ह ग्रॅन्युअल हे दहा किलो, साधारण हा चौतीस किलोचा डोस आणि एक एन पी केची बॅग हे आपण त्या ठिकाणी देणं फायदेशीर ठरू शकेल कमी खर्चामध्ये. जर याच्यासोबत आपल्याला जसं मी सांगितलं चुनखडीसोबत चुनखडी असेल तर गंधकाचा वापर करा, चुनखडी नसेल फॉस्फरस कमी असेल तर सुपर फॉस्फेटचा वापर करा. तर ह्या सगळ्या बाबींचा विचार करून आपण संतुलित आहार देऊ शकतो. आणि हा संतुलित आहार जर आपण छाटणी पूर्व दहा ते पंधरा दिवस अगोदर दिला तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला गोळीघडाच्या स्टेज पासून फेल काढण्याची अवस्था असेल, शेंड्याची वाढ असेल, पानाची कॅनोपी असेल, झाडातलं स्टोरेज असेल, ह्या सर्व गोष्टीवरती त्याचा परिणाम होतो, त्याचे रिझल्ट चांगले मिळतात. पण ज्या ठिकाणी तुम्हाला जर माती कॉम्प्लेक्स आहे, मातीमध्ये बऱ्याचशा अडचणी येतात, माती चुनखडी आहे, चोपण आहे, माती बेड कडक झाला असेल, शेणखत तुमच्या प्लॉटमध्ये नसेल तर अशा ठिकाणी बेसल डोसच्या ऐवजी आपण ड्रीपच्या खतामधून सुद्धा काम करू शकतो. जसं मी सांगितलं की सल्फ्युरिक ऍसिडचा वापर असेल त्याचा वापर करू शकतो, फॉस्फरिक ऍसिडचा वापर करू शकतो. छाटणी पूर्व कालावधीमध्ये आपण साधारण आठ ते दहा दिवस ज्यावेळेला पहिलं पाणी आपण चालू करतो त्यावेळेला जर तुम्ही पोटॅशियम नायट्रेट त्याचा वापर करू शकतो. पोटॅशियम नायट्रेट प्लस पोटॅशियम ह्युमेटचा वापर आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे पोटॅशियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस प्लस ह्युमिक ऍसिड ज्यामध्ये एन एच फाईव्ह ड्रीप असेल त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि पंधरा दिवसानंतर छाटणी केल्यानंतर पंधरा दिवसानंतर पुढील नियोजन ज्यावेळेला द्राक्षाला पाने येतात त्यावेळेला ड्रीपची खतं आपण देऊ शकतो. अनावश्यक ड्रीपची खतं आधी लोड करून ठेवणं हे सुद्धा काही ठिकाणी चुकीचं ठरतं. त्यामुळं गरजेनुसार पानदेठ परीक्षणानुसार पुढची खतं आपण ड्रीपमधून जर दिली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी खतावरती होणारा खर्च हा आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले अनुभव, आपल्या पाठीमागं द्राक्षामध्ये आलेल्या समस्या, विकृती ज्या आहेत त्या विकृती काय येतात, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे विकृती येतात, मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे विकृती येतात, फ्लॉवरिंग मधल्या गळकुजीसाठी ज्या समस्या येतात त्याच्या पाठीमागे सत्तर ते ऐंशी टक्के कारण आहेत ते न्यूट्रिशनचा इम्बॅलन्स. आणि म्हणून आपल्याला छाटणी पूर्व तयारीपासून आपल्याला अन्नद्रव्याचा संतुलित आहार हा जर आपण बॅलन्स करून दिला तर नक्कीच आपल्याला द्राक्ष बागेचं कमीत कमी खर्चामध्ये रोग व्यवस्थापन चांगलं येतं, विकृती कमी करण्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो आणि ज्या अचानक येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येऊ शकतात.